केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस दत्तनगर केंद्राच्या वतीनं शिरोळ येथे शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत उत्साहात पार पडल्या. या स्पर्धांचं उत्कृष्ट नियोजन शिरोळ येथील पी एम श्री छत्रपती विद्या मंदिर क्रमांक तीन शिरोळ या शाळेमार्फत करण्यात आलं होतं. दत्तनगर केंद्रातील सर्व जिल्हा परिषद शाळांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत स्पर्धेला रंगत आणली. लहान व मोठा असे दोन गट करण्यात आले होते. समूह नृत्य, समूहगीत, कथाकथन, प्रश्नमंजुषा, नाट्यकरण अशा विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लहान गटाचा निकाल: समूह नृत्य प्रथम क्रमांक राजर्षी राजश्री शाहू राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ प्रथम, कन्या विद्या मंदिर क्रमांक दोन शिरोळ द्वितीय आणि कन्या विद्या मंदिर दत्तनगर तृतीय. तर समूहगीतमध्ये कन्या विद्या मंदिर क्रमांक दोन शिरोळ प्रथम, राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ द्वितीय, तर पी एम श्री श्री छत्रपती विद्या मंदिर क्रमांक तीन शिरोळ तृतीय. कथाकथनमध्ये कन्या विद्या मंदिर दत्तनगर प्रथम, कन्या विद्या मंदिर क्रमांक दोन Shirol P M P Shirol P M Shri Chhatrapati Vidya Mandir number तीन शिरोळ विभागून द्वितीय क्रमांक आलाय. तर जीवन शिक्षण विद्या मंदिर धरणगुत्ती पी एम श्री छत्रपती विद्या मंदिर नंबर तीन शिरोळ विभागून तृतीय आलाय. प्रश्नमंजुषेमध्ये राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ प्रथम, तर केंद्रशाळा दत्तनगर द्वितीय व कन्या विद्या मंदिर क्रमांक दोन शिरोळ हे तृतीय आलंय. नाट्यीकरणमध्ये पी एम श्री छत्रपती विद्या मंदिर क्रमांक तीन शिरोळ हे प्रथम आलंय. छत्रपती कन्या विद्या मंदिर शिरोळ द्वितीय, तर कन्या विद्या मंदिर दत्तनगर तृतीय. मोठ्या गटाचा निकाल असा आहे. समूह नृत्यामध्ये कन्या विद्या मंदिर दत्तनगर प्रथम आलाय, विद्यामंदिर धाकटे आगर द्वितीय आलाय, तर जीवन शिक्षण धरणगुत्ती तृतीय आलाय. समूहगीत स्पर्धेमध्ये विद्यामंदिर धाकटे आगरनं प्रथम क्रमांक पटकावलाय, तर कन्या विद्यामंदिर दत्तनगरनं द्वितीय व जीवन शिक्षण धरणगुत्तीनं तृतीय क्रमांक पटकावलाय. कथाकथनमध्ये कन्या विद्यामंदिर दत्तनगरनं प्रथम क्रमांक, केंद्रशाळा दत्तनगरनं द्वितीय क्रमांक, तर जीवन शिक्षण विद्यामंदिर धरणगुत्तीनं तृतीय क्रमांक पटकावलाय. नाट्यीकरणमध्ये कन्या विद्यामंदिर दत्तनगरने प्रथम, केंद्रशाळा दत्तनगरने द्वितीय व जीवन शिक्षण धरणगुत्तीनं तृतीय क्रमांक पटकावलाय. प्रश्नमंजुषेमध्ये मध्ये कन्या विद्यामंदिर दत्तनगरने प्रथम, विद्यामंदिर धाकटे आगरनं द्वितीय, तर जीवन शिक्षण धरणगुत्तीनं तृतीय क्रमांक. या स्पर्धांचं अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने नियोजन पार पडलं. मुलांसाठी स्वच्छ व मुबलक पिण्याचं पाणी, उत्तम साऊंड सिस्टीम, प्रशस्त मंडप, सुबक व्यवस्थापन याची काटेकोरपणे अंमलबजावणी स्पर्धेचे संयोजक पी एम श्री छत्रपती विद्यामंदिर नंबर तीन शिरोळ शालेय मुख्याध्यापक, शिक्षक, व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात आलं. या यशस्वी आयोजनामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, केंद्रप्रमुख प्रीतम मुंडे तसेच केंद्रातील सर्व शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या सांस्कृतिक स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या कला, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व विकासाला मोठी चालना मिळाल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.